नमस्कार मंडळी, काय कसं काय, बरं आहे ना? तर मंडळी, आज आपण आलेलो आहे आयशा नर्सरी. यांचा पत्ता आहे मंडळी मुक्काम पोस्ट भांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर मंडळी, यांचा नंबर मी कमेंटमध्ये देतोय. यांची नर्सरी आहे मंडळी, जंगली रोपे मिळतील यांच्या नर्सरीमध्ये. यांच्या नर्सरीमध्ये भरपूर व्हरायटीची जंगली रोपे मिळतील, जी फॉरेस्टमध्ये व रोड साईडला आणि सावलीसाठी आणि कलमसाठी क आपल्याला जांभळ वगैरे ती पण मिळणार आहे. अतिशय होलसेल दरामध्ये मिळणार आहेत. सहा रुपयापासून चालू आहे मंडळी. यांच्या नर्सरीमध्ये सहा रुपयापासून रोपांचा रेट चालू आहे. अतिशय योग्य रेटमधून, होलसेल रेटमधून ही तुम्हाला रोपे उपलब्ध करून देतात. तर मंडळी, ही अशी भली मोठी नर्सरी आहे. यांच्या नर्सरीमध्ये पाच फुटाच्या पुढं कडुलिंब, करंज, जांभूळ वगैरे कलमसाठी सुद्धा मिळेल एकदम होलसेल रेटमध्ये. आता ही शॉर्टिंग करायचं चालू आहे. शॉर्टिंग करून झालेलं आहे काय काय लाईनींचं. कडुलिंब ही शॉर्टिंग झालेलं आहे. कसं आहे बघा, हिरवागार, एक नंबर. अतिशय उत्कृष्ट अशी नर्सरी. आपल्याला या नर्सरीचा पत्ता डबल सांगतोय, मुक्काम पोस्ट भांबुर्डी, तालुका माळशिरस आणि जिल्हा सोलापूर. बघा, ही कडुलिंबाची व्हरायटी एक नंबर आहे मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट अशी रोप आहेत. ही जांभळ वगैरे शॉर्टिंग करायचं चालू आहे. कलमसाठी वगैरे भरपूर प्रमाणात जाते आपली जांभळ. आता करंज दाखवतो तुम्हाला. ही करंज आहे. आता शॉर्टिंग केलेलं करंज दाखवतो. हे बघा, शॉर्टिंग केलेलं करंज आहे. हे बघा, अतिशय योग्य रेटमध्ये यांच्याकडे रोपे मिळतील. ही मोकळी पिशवी डबल निघलेली ती लावलेली आहे इथं. आणि शॉर्टिंग करून लावलेलं आहे सगळं. हे सगळी बघा रोपं आहेत. कडुलिंब तुम्हाला दाखवतो मी आता. बघा मंडळी, कडुलिंबाची साईज बघा.
माझ्या हाताच्या वरती कडुलिंब आहे. कमीत कमी सात फुटाच्या वर कडुलिंब आहे, सात आठ फुटाच्या वर. अतिशय उत्कृष्ट असा कडुलिंब आहे. सुसुम वगैरे अतिशय उत्कृष्ट रेटमध्ये मिळणार आहेत रोपे. बघा मंडळी, ह्या साईजची रोपे सहा रुपयापासून चालू आहेत. हे बघा, अशी सहा रुपयापासून अगदी शंभर, दीडशे, दोनशे रुपयेपर्यंत चालू असतात रोपं. जे तुम्हाला बाहेर होलसेलमध्ये दहा पंधरा रुपयाच्या आसपास मिळतात, ती आपल्यापाशी सहा रुपयापासून चालू आहेत. त्यामुळे एकदा नक्की भेट द्या. परत एकदा पत्ता सांगतोय, मुक्काम पोस्ट भांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. अवश्य भेट द्या. तुम्हाला कमेंटमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यांचा नंबर देतोय. ओके शेतकरी मित्रांनो, बघा ही नर्सरी. ओके, आयुष्य भेट द्या. ठीक आहे, चला, तुमचा दिवस चांगला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.